नमस्कार, आपण पाहत आहात Royal Maharashtra News. सत्य, निर्भीड, निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या घडामोडी, बातम्या आणि जनतेच्या भावना थेट तुमच्या समोर.
15 August स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून रहिमतपूरमध्ये आयोजित फिट इंडिया अंतर्गत रन फॉर नेशन उपक्रमाला हजारो युवक, युवती, महिला आणि पुरुष स्पर्धकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. पंचक्रोशी शिक्षण मंडळ, रहिमतपूर नगर परिषद, सर्व शैक्षणिक संस्था आणि युवा मंडळांच्या संयुक्त विद्यमाने झालेल्या या स्पर्धेचा समारोप गांधी चौकात मोठ्या उत्साहात झाला. समारोप प्रसंगी प्रमुख पाहुण्या म्हणून भाजपा महाराष्ट्र प्रदेश महिला मोर्चा उपाध्यक्षा आणि पंचक्रोशी शिक्षण मंडळाच्या अध्यक्षा सौ. चित्रलेखा माने कदम उपस्थित होत्या. त्या म्हणाल्या, युवाशक्तीच्या सामर्थ्यावरच भारताला महासत्ता बनविण्याचे स्वप्न साकार होईल. यावेळी माजी नगराध्यक्ष संपतराव माने, सहाय्यक पोलीस निरीक्षक जी.बी. केंद्रे, प्राचार्य जयवंतराव माने, विरोधी पक्षनेते निलेश माने यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. विजेत्यांची यादी: खुला पुरुष गट अनिकेत बंडू पवार, स्वप्नील दादासो माने, गौतम धनाजी शेडगे. खुला महिला गट पायल संदीप चोरगे, प्रतीक्षा महेंद्र कदम, प्रणाली दिनकर निकम. आठवी ते दहावी मुलं हर्षवर्धन बाळासो पवार, व्यंकटेश ज्ञानेश्वर काटकर, श्रेयश श्रेणिक कुमार शहा. आठवी ते दहावी मुली भाग्यश्री सोमनाथ मोरे, आर्या जयवंत माने, शीतल राजावर्मा. सर्व विजेत्यांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते मेडल्स देऊन गौरविण्यात आले. रन फॉर नेशन उपक्रमाचा शुभारंभ चैत्रबन परिसरात सौ. चित्रलेखा माने कदम यांच्या हस्ते झाला.
Royal Maharashtra News, सत्य, निर्भीड, निष्पक्ष, विश्वास आणि भविष्य. आपल्याला आमच्या बातम्या आवडल्या असतील तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, नवीन व्हिडिओ अपडेटसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका. Royal Maharashtra News, तुमचा आवाज, तुमची बातमी.